सारथीच्या तब्बल 2700 केंद्रांना दमडीही नाही, संगणक कौशल्य प्रशिक्षण ठप्प, राज्यभरातील तरुणांची कोंडी. मराठा कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या समाजातील नॉन क्रिमिलेअर गटातील तरुण तरुणींना संगणक आणि व्यक्तिमत्व विकासाचे प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगाराच्या दृष्टीने स्वावलंबी बनवण्यासाठी सारथी संस्थेने छत्रपती संभाजी महाराज युवा व्यक्तिमत्व विकास आणि संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम आखला खरा, मात्र गेल्या 6 महिन्यांपासून राज्यभरातील 2700 प्रशिक्षण केंद्रांना एक रुपयाचीही दमडी न दिल्याने राज्यभरात हा प्रशिक्षण कार्यक्रम ठप्प झाला. प्रशिक्षण घेण्यासाठी राज्यभरातील हजारो तरुण उत्सुक आहेत, मात्र निधीच नसल्याने प्रशिक्षक केंद्रांनी प्रशिक्षण देणे बंद केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी यांच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास आणि संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातो आणि यामध्ये संगणक कौशल्य, संवाद कौशल्य आणि इंग्रजी भाषेचे प्रशिक्षण दिले जाते. हे प्रशिक्षण घेतल्यानंतर उमेदवारांना विविध संगणक संबंधी शाखांमध्ये नोकरीच्या संधी आहेत. त्यातून शिक्षण घेऊन अनेक तरुणांनी डेटा एंट्री, डेटा मॅनेजमेंटसह विविध क्षेत्रात रोजगार मिळवलेला आहे. 6 महिन्यांचा हा प्रशिक्षण कोर्स असून एका विद्यार्थ्यामागे सरकारकडून 20 ते 25 हजार रुपये संबंधित प्रशिक्षण केंद्राला दिले जातात. राज्यभरात अशी 2700 केंद्रे आहेत, मात्र गेल्या 6 महिन्यांपासून हा निधी प्रशिक्षण केंद्रांना दिला नसल्याने प्रशिक्षण कार्यक्रम बंद पडला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.